रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका कारण पिण्याच्या पाण्यापासून त्या लोकांच्या सावली पासून सगळं नियोजन अपेक्षित असतं मग तसं काही नसतं तिथे गेल्यानंतर लोकांना तो मोठा फटका बसतो लोक येत नाहीत आणि रांगांमध्ये थांबायला तयार होतात मस्त ऍक्च्युली इलेक्शन आहे ते इलेक्शन साधारणतः किंवा हा साधारणतः हिवाळ्याचा काय सुविधा आहेत की सर्व मतदान केंद्रावर आवश्यक सुविधा पुरवल्या गेलेल्या आहेत आणि रिसेंटली आपलं विधानसभा इलेक्शन झालेलं असल्यामुळे जिथे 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 डाकडोची दुरुस्ती आवश्यक आहे तिथे ऑलरेडी झालेली आहे शौचालयाची व्यवस्था किंवा रॅम्पची व्यवस्था किंवा पाणी याची सर्व व्यवस्था झालेली जिथे जिथे विभागीय आयुक्त आम्ही डायरेक्शन दिलेले आहेत आणि विभागीय आयुक्त सुद्धा याच्यावर बारकाईने लक्ष ठेवून आहे की मतदान केंद्र सर्व प्रकारच्या सुविधा विशेष करून दिव्यांग मतदार असेल किंवा महिला मतदार किंवा वृद्ध मतदार यांना सर्व सुविधा पुरवल्या जाईल याशिवाय संपूर्ण डिव्हिजन या असेल किंवा अन्य त्यांचे डाउट दूर करण्याचा ईव्हीएम मशीनचा मुद्दा जो आहे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये याच्यामध्ये भरपूर पिटिशन एकत्रित करून सर्वोच्च न्यायालयाने डिसिजन दिलेलं आहे की ईव्हीएम हे रिलायबल आहे आणि यामध्ये गोटर्स अवेअरनेस कॅम्पेन मध्ये आपण ईव्हीएम सुद्धा आपण डेमॉन्स्ट्रेशन आपण ठेवतो मतदारांना आप ओळख व्हायला पाहिजे आणि मला वाटते की हा मुद्दा आता जुना झालेला आहे आणि आज इथे राज्य निवडणूक आयोगामार्फत नाशिक विभागीय आयुक्त यांच्या अंडर जे सर्व जिल्हे येतात त्यामध्ये सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती आणि तसेच या विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व महानगरपालिका आणि नगर परिषद पंचायत समिती यांचे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या इलेक्शनच्या पूर्वतयारी संदर्भात आढावा बैठक इथे आयोजित करण्यात आलेली आहे आपल्याला सर्वांना माहित आहे की भारतीय राज्य घटनेच्या दोनशे त्रेचाळीस कलमाद्वारे राज्य निवडणूक आयोगाला स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन घेण्याचं पॉवर देण्यात आलेले आहे आणि रिसेंटली माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाप्रमाणे हे इलेक्शन आहे ते इलेक्शन टाइम बाउंड आपल्याला कंडक्ट करायचं आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्याचा कालावधी हे इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी दिला त्या अनुषंगाने आजची जी आढावा बैठक आहे यामध्ये बेसिकली जिल्ह्यातील निवडणुकीसाठी पात्र असलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी पूर्वतयारीच्या अनुषंगाने मतदार यादी ची तयारी मतदार यादी विभाजनाचं प्लॅनिंग सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांनी आहे मतदान केंद्राची संख्या निश्चित करणे आणि मतदान यंत्र आणि इतर निवडणूक साहित्यांचा आढावा घेणे आणि यामध्ये सर्व मतदान केंद्र आणि याच्यामध्ये ऍडिशनल जे मतदान केंद्र आयडेंटिफाय झाले आहेत त्याच्यामध्ये आवश्यक सोयी सुविधा आहेत किंवा कसे याचा आणि या केलं जात असे व्यवस्थित केलं जात नाही यंत्रणांकडनं कुठेतरी काही हा डेफिनेटली आजच्या बैठकीमध्ये याच्यावर सविस्तर चर्चा झाली आणि विशेष करून आपल्याला माहित आहे की आपली जी वाढ रचना जी आहे म्हणजे प्रभाग रचना जी आहे ती दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे झालेली आहे पण त्यानंतर दोन हजार अकरा नंतर फार मोठ्या प्रमाणात मतदाराच्या संख्येमध्ये वाढ झालेली आहे आणि विशेष करून जिथे जो पेरी अर्बन एरिया आहे जो म्हणजे लाग, लागणारा जो जवळ असलेला एरिया आहे तर तिथे मोठ्या प्रमाणात मोठे नवीन लेआउट पडले गेले किंवा नवीन इमारती उभ्या झाल्या तर तिथे म्हणजे दोन हजार अकरा मध्ये त्या मध्ये जितके मतदार होते त्याच्या तुलनेमध्ये आता मतदार तिथे वाढलेले आहेत आणि ज्यावेळेस ही यादी ज्यावेळेस विभाजन होते त्या यादी विभाजन करताना अत्यंत काटेकोरपणे आणि काळजीपूर्वक याचं विभाजन करण्याचं मी सूचना दिलेल्या आहेत आणि विशेष करून कुठल्याही प्रकारे म्हणजे एखादी बिल्डिंग असेल तर त्या बिल्डिंग मधले काही मतदार एका मतदान केंद्राला काही मतदार एका मतदान केंद्राला असं होतं काम नये किंवा काही चे मतदार आहेत त्या वॉर्डमधून काढून दुसऱ्या वॉर्डला जोडले जाणे तर हे जे सर्व प्रकार आहे त्याच्यामध्ये मेन जे अर्बन एरिया जो आहे नागरी मध्ये या तक्रारी मोठ्या प्रमाणात होतात आणि विशेष करून नागरी क्षेत्रामध्ये या संदर्भात महानगरपालिकेचे आणि नगर परिषदेचे जे कर संकलन विभाग आहे त्या कर संकलन विभागाच्या अधिकाऱ्यांना आतापासूनच तयारी करायला त्यांना सांगितलेली आहे आतापासून कुठे ऍड्रेसेस ऍड्रेस जर चुकीचे असतील तर ऍड्रेसेस नोट डाऊन करणे आणि विशेष करून ही मतदार यादी तयार करताना ती संपूर्णपणे स्वच्छ आणि करेक्ट असायला पाहिजे यावर आमचा भरू करणार नाही आता पण वॉर्ड रचनाचं काम आता सुरूच आहे ना आपण ज्या विकास विभागाने ग्रामविकास विभागाने जे नोटिफिकेशन काढलं ते वॉर्ड रचनेच आहे वॉर्ड रचना आपण करतोय आणि ते जे मी डेट्स ज्या सांगितल्या आहेत त्या वॉर्ड रचना अंतिम ज्यावेळेस डिक्लेअर होतील त्याच डेट्स त्याच्यामुळे बेसिकली काम काही वाढलेलं नाहीये आणि म्हणजे बेसिकली काम त्याच्यामुळे सोपं झालं असं म्हणता येईल कारण की आता सिम्प्लीफाय म्हणजे मागची जी परिस्थिती ती मागच्या परिस्थितीप्रमाणे आता त्याप्रमाणे ओबीसीचं आरक्षण जे ते लक्षात घ्यायचं आहे तर त्या अनुषंगाने मला वाटते की ते सोपं झालेलं आहे का त्याच्यामध्ये रोटेशन जे आहे ते कारण की ओबीसीचं कारण की जी सर्वे आहे जनगणना जे आहे ते जनगणनामध्ये फक्त एससी आणि एसटीचे लोकसंख्येचे आकडे त्याच्यामध्ये आहेत त्यामध्ये ओबीसीचे आकडे त्याच्यामध्ये नाही आहेत त्याच्यामुळे ओबीसीचं आरक्षण आहे ते ऍक्च्युली रोटेशन पद्धतीनेच म्हणजे लॉटरी पद्धतीने ते करावं लागेल आणि लॉटरी पद्धती कारण की आपले जे एनिमेटर ब्लॉक असतात जनगण्यचे जा एनिमेटर ब्लॉक असतात त्याच्यामध्ये फक्त एससी एस पर्सेंटेज आणि एसटी पर्सेंटेज आहे त्याच्यामध्ये ओबीसी पर्सेंटेज नाही आहे त्याच्यामुळे हे लॉटरी पद्धतीनेच याच आरक्षण निश्चिती ओबीसीसाठी करण्यात येईल इलेक्शन साधारणतः आम्ही म्हणजे साधारणतः म्हणजे आता अजून डेट डिक्लेअर करत नाही कारण की डेट डिक्लेअर केल्यानंतर मग सर्व इलेक्शन लागू झालं आचारसंहिता वगैरे ते सर्व सुरू होतात पण टेन्टेटिव्हली आमचा प्रयत्न राहील की ऑक्टोबर एंड पासून दिवाळी नंतर हे सर्व इलेक्शन प्रक्रिया साधारणतः किती मतदार साधारणतः ऍक्च्युअली म्हणजे मॅक्झिमम नऊशेचा फिगर आम्ही दिलेला आहे कारण की त्याचं कारण असं आहे की जरी विधानसभा इलेक्शन मध्ये एका केंद्रावर बाराशे जरी मतदार जरी असेल पण इथे आपण महापालिकेचं इलेक्शन जर बघितलं तर महापालिकेमध्ये एका वॉर्डमध्ये चार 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 मेंबर्स निवडून द्यायचे आहेत त्याच्यामुळे त्या चार बटन त्याला दाबायला आणि एक पेन बटन दाबायला तर त्याला वेळ लागणार आहे त्याच्यामुळे आपण टेन्टेटिवली नऊशे मतदार एका मतदान केंद्रावर असायला पाहिजे तर या दृष्टीने आम्ही आँ प्लॅनिंग केलेलं आहे त्यासाठी टोटल यांचा सुद्धा आढावा इथे घेण्यात आला त्या अनुषंगाने इतर आनुषंगिक मुद्दे जसं वॉटर्स अवेअरनेस कॅम्पेन यांचा सुद्धा आढावा आज इथे घेण्यात आलेला आहे यामध्ये एकूण संपूर्ण विभागामध्ये जे ग्रामीण आणि शहरी एकूण पन्नास लाख पंचेचाळीस हजार इतके मतदार आहेत आणि त्यासाठी एकूण जे मतदान केंद्राची संख्या निश्चित करण्यात आलेली आहे टेंटेटिव्हली ती चार हजार नऊशे ब्याऐंशी इतकी मतदान केंद्राची संख्या निश्चित केलेली के आहे आणि त्यामध्ये लागलेले जे लागणार आवश्यक असणारे कंट्रोल युनिट आठ हजार सातशे पाच कंट्रोल युनिट आणि सतरा हजार आठशे तेरा बॅलेट युनिट इतकी या इलेक्शनसाठी लागणार आहेत आणि त्यासाठी आवश्यक असलेले जे मनुष्यबळ आहे ते मनुष्यबळाचा सुद्धा आढावा इथे घेण्यात आलेला आहे आणि या दृष्टीने सर्व जिल्हाधिकारी सर्व महापालिका आयुक्त यांच्याशी चर्चा झाली आणि दृष्टीने पूर्वतयारी चा इथे संपूर्ण आढावा आम्ही घेतला तर निवडणुका म्हणजे आधी महापालिका जिल्हा परिषद नगरपंचायत त्या संदर्भात काही निर्णय किंवा आजच्या बैठकी काही चर्चा वगैरे साधारणतः ऍक्च्युली हे जे इलेक्शन्स आहे ते इलेक्शन सर्व एकत्रित कंडक्ट करण्यामध्ये रिसोर्सेसची थोडी अडचण आहे आणि त्याच्यामुळे शक्यतोवर हे इलेक्शन स्टॅगर्ड पद्धतीने कंडक्ट करावं म्हणजे फेज वाईज कंडक्ट करावं अशा प्रकारचं नियोजन आहे मात्र कुठलं पहिले घ्यायचं म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती पहिले घ्यायचं किंवा नगर परिषद पहिले घ्यायचं किंवा महापालिका पहिले घ्यायचं या संदर्भात अजून निश्चिती झालेली नाही कारण की, की का याची जी बेसिकली पहिली स्टेप असते या इलेक्शन जसं इलेक्शन करते जे इलेक्शन असते त्याच्यामध्ये आणि हे इलेक्शन याच्यामध्ये फार मोठा फरक असा आहे की या मधल्या ज्या स्टेप्स आहेत त्यामध्ये पहिले प्रभाग रचना आहे ते प्रभागरचना निश्चित करावी लागते आणि त्याच्यानंतर जे वॉर्ड्स आहेत ते मध्ये आरक्षण जे आहे म्हणजे आणि ओबीसी याचं आरक्षण या आरक्षण आपल्याला निश्चित करावं लागेल आणि त्याच्यासोबतच मतदार यादीचं जे विभाजन आहे मतदार यादीचं विभाजन आपण प्रोग्राम डिक्लेअर करतो प्रोग्राम डिक्लेअर केल्यानंतर साधारणतः पस्तीस पस चाळीस दिवसामध्ये इलेक्शन कंडक्ट करावं लागतं <coughs> आणि रिसोर्सेस अवेलेबिलिटीच्या अनुषंगाने शक्यतोभर हे इलेक्शन जे आहे ते आम्ही स्टॅगर्ड पद्धतीने किंवा फेज वाईजच कंडक्ट करू पण कुठलं पहिलं घ्यायचं कुठलं नंतर घ्यायचं या संदर्भात आम्ही नक्कीच विल टेक अप्रोप्रिएट डिसिजन मतदार यादी कुठल्या Uh, साधारणतः आम्ही एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे ॲक्च्युली मतदार यादी आहे की एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे मतदार जे आहेत ते सिस्टीम मध्ये जे नोट झालेले आहेत रजिस्टर झालेले आहेत ती यादीची आम्ही परवानगी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे मागितलेली आहे ती परवान परवानगी आम्हाला नक्कीच मिळेल लवकरात लवकर ती परवानगीच्या दृष्टीने ती परवानगी मिळेल या दृष्टीने आम्ही एक जुलै दोन हजार पंचवीसिट्यू डेट लक्षात घेऊन त्या दृष्टीने आमचं नियोजन आहे पण अजून ती परवानगी अजून आम्हाला मिळालेली नाही ती परवानगी मिळाल्यानंतर मग आपण मतदार यादीचं विभाजन प्रारूप प्रभाग रचनेच शेड्यूल जे आहे ते शेड्यूल वेगवेगळं आहे म्हणजे नगर परिषदेसाठी वेगळं आहे महापालिकेचं वेगळं आहे जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी वेगळं आहे जिल्हा परिषद पंचायत समितीचं जे आहे सध्या विभागीय आयुक्त यांच्याकडे हरकती सुचनाची सुनावणी ऑगस्ट पासून लावलेली आहे आणि नगर परिषद ची आहे ती नगर परिषदे अंतिम तीस सप्टेंबर आणि महापालिकेचे सहा ऑक्टोबर तर या डेट चा को नगर परिषद सहा ऑक्टोबर फोर महापालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी पंचवीस ऑगस्ट ही प्रभाग रचनेची मुदत आहे तर काल आणखी एक महत्वाचा निकाल आला सर्वोच्च न्यायालयाचं ओबीसी आरक्षणासहच या निवडणुका घ्या अशा पद्धतीचं एक कालच्या निर्णयामध्ये नमूद केलेलं आहे त्यामुळे हे इलेक्शन जे आहे महापालिका जिल्हा परिषदे तुमचं जे हे आहे टार्गेट आता कम्प्लीट करायचे नोव्हेंबर डिसेंबर अजून वेळ लागू शकतो नाही ऍक्च्युअली माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो डिसिजन दिलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भात त्यांनी अॅक्च्युली बांठी आयोग जे आहे बांठी आयोग गठीत करण्याच्या आधीची परिस्थिती लक्षात घ्या त्यानुसार त्यांनी आदेश दिलेला आहे आणि जे काही ओबीसी आरक्षणासंदर्भात मुद्दा आहे त्या अनुषंगाने आम्ही करतोय राज्य निवडणूक आयोगाला मतदान यादी जी आहे ते मतदान यादी आपले जे इलेक्शन आहे इलेक्शन ऑफ पीपल्स ऍक्ट प्रमाणे घेत नाही हे जे स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन आहे ते जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम तसेच नगर परिषद नगरपंचायतीचा अधिनियम आणि महापालिका अधिनियम मुंबई महापालिका अधिनियम याच्यामध्ये जे दिलेल्या तरतुदी आहे त्याप्रमाणे इलेक्शन घेतो आणि या सर्व अधिनियमामध्ये इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडची यादी ही आपण गृहित धरून त्या अनुषंगाने आपण इलेक्शन कंडक्ट करतो mm -hmm. कारण की आता समजा एक जुलै पंचवीस डेट जर आम्हाला संमती मिळाली तर एक जुलै पंचवीस रोजी जे मतदार त्या यादीमध्ये असतील ते यादी त्याप्रमाणे आम्ही ती मतदार यादी आम्ही गृहित पुढचं नियोजन करू या ईसीआय सी आय ची जी मतदार या, यादी आहे त्यामध्ये कुठलाही ऍडिशन किंवा डिलेशन करण्याचा राज्य निवडणूक आयोगाला अधिकार नाही मात्र ती यादी ती यादी आम्ही वार्डवाईज आम्ही त्याचं विभाजन करतो आणि वार्ड वाईज विभाजन केल्यानंतर मग मतदान केंद्रवाईज त्याचं विभाजन करतो तर कर त्यामध्ये एखादा चुकीने मतदार एका वार्डमधून दुसऱ्या वार्डमध्ये चुकीने दाखवला गेला किंवा किंवा विधानसभा मतदार यादीमध्ये त्याचं नाव आहे पण आमच्या मतदार यादीमध्ये तो रिफ्लेक्ट नाही झाला तर ते करेक्शन करणं ते आम्ही करू शकतो मात्र कुठले मतदार ऍड करायचे किंवा डिलीट करायचे हा अधिकार राज्य निवडणूक आयोगाला नाहीये पण काही क्लरिकल मिस्टेक असतील काही लिंग दर्शनामध्ये मिस्टेक्स झालेले असतील किंवा नावामध्ये काही कुठे चुकी असेल किंवा मग मध्ये चूक असेल तर त्या क्लरिकल ज्या मिस्टेक्स आहेत त्या क्लरिकल मिस्टेक्स आम्ही आमच्या मतदार यादीमध्ये ते करू शकतो चारे चारे की ते या निवडणुकीमध्ये एकवीस हजार पाचशे त्र्याहत्तर इतके एकूण <coughs> मतदान केंद्र राहणार आहे आणि मागील निवडणुकीमध्ये पंधरा हजार नऊशे चाळीस इतके मतदान केंद्र होते म्हणजे साधारणतः किती थर्टी पर्सेंट साधारणतः तीस टक्के मतदान केंद्र वाढलेले पूर्ण डिव्हिजनमध्ये पूर्ण डिव्हिजनमध्ये युवकांच्या संख्या देखील हे आकडे तर माझ्याकडे नाही सध्या पण आपण एक जुलैपर्यंत कारण की पूर्ण आपल्या राज्यामध्ये मागच्या विधानसभा इलेक्शनच्या तुलनेमध्ये साधारणतः सात लाख दहा <laughs> ला, लाख साधारणतः दहा लाख मतदार वाढलेले आहेत आणि आय प्रिझ्युम म्हणजे मला वाटतं की हे दहा लाख हे नवीन मतदारच आहेत नाही आता विशेष पावलं म्हणजे वोटर्स अवेअरनेस कॅम्प आहे विविध प्रकारचे जे प्रसार माध्यम आहेत त्यांच्या माध्यमाने त्याच्यामध्ये केबल टीव्ही असेल किंवा वर्तमानपत्राच्या माध्यमाने किंवा इंडिया माध्यमाने सोशल मीडिया याच्या माध्यमाने जास्तीत जास्त मतदारांपर्यंत आम्ही पोहोचू आणि त्या दृष्टीने मतदानाची टक्केवारी जी आहे मतदानाची टक्केवारी वाढली जाईल याच्यावर आमचा फोकस आहे आता ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये एक अनुभव असाही होता की कुणाचं